समदोषः समाग्निश्च समधातु मलक्रियाः प्रसन्न आत्मा इंद्रिय मनः. एकदम मस्त झालंय हो, खूप छान. असं जेवण आजपर्यंत मी कधीच जेवलो नाही. जेवायची वेळ झालेली आहे. संध्याकाळचे साडेसहा सात कातर वेळ झालेली आहे. हातपाय धुवून यायचं आणि आता टेबलावर जेवायला बसतोय. ज्यांना जमिनीवर बसायचंय त्याने जमिनीवर बसून जेवायला सुरुवात करायची आणि ताट वाढायचं. जेवण कुठचंही असू देत, त्या जेवणामध्ये जास्तीत जास्त तीन, अगदी डोक्यावरनं पाणी म्हणजे चौथा पदार्थ. मग त्याच्यात डाव्या हाताचा एखादा पदार्थ, जसं ही आता कोशिंबीर आहे, ही कोशिंबीर वाढून घ्यायची. कोशिंबीर वाढताना कायम डाव्या हाताला वाढायची. आपण जेवताना उजव्या हाताने जेवतो, त्यामुळे कोशिंबीर वाढताना डाव्या हाताने वाढायची. पिठलं हा उजव्या हाताचा पदार्थ असतो. गरमागरम कुळथाचं पिठलं, कांदा, लसूण, मिरची आणि टोमॅटोच्या फोडी वाढलेलं पिठलं आपल्या जेवणात उजव्या हाताचा पदार्थ असतो. आणि मध्ये वाढलं जाणारा जो भात असतो हे आपला मुख्य मेन कोर्स. आता पिठलं जेव्हा असतं तेव्हा या पिठल्याबरोबर भातही चांगला लागतो, भाकरी पण चांगली लागते. आता पिठलं आणि भाकरी किंवा पिठलं आणि भात असे दोन पदार्थ जेव्हा वाढायचे असतात तेव्हा एकच पदार्थ त्याच्यात करायचा. मेन कोर्समध्ये एकतर भात असावा, अन्यथा भाकरी. आज भातावर आम्ही ताव मारणार आहोत. जेव्हा ताटामध्ये तीनच पदार्थ असतात तेव्हा आपलं लक्ष जे जातं किंवा आपलं मन जे जातं हे तीनच पदार्थांवर असतं. आणि हे तीन पदार्थ पोटभर मनसोक्त आणि आनंद घेत प्रसन्नत्व निर्माण होणं महत्वाचं असतं. आरोग्याच्या भाषेमध्ये जी व्याख्या केलेली आहे, समदोषः समाग्निश्च समधातु मलक्रियाः प्रसन्न आत्मा इंद्रिय मनः. असं जेवावं ज्याने मन प्रसन्न होईल, आत्मा प्रसन्न होईल आणि इंद्रिय प्रसन्न होतील. असं प्रसन्नत्व जर यायचं असेल तर जेवणात कमीत कमी पदार्थ ठेवा. ते सोळा सतरा पदार्थांचं लग्नातलं जेवण जेव्हा तुम्ही जेवता त्यामुळे त्यात शेवटचा आनंदाचा पदार्थ कोणता आहे हेच आपल्या लक्षात येत नाही. तीन पदार्थ खाऊन झाल्यानंतर जेवण म्हणून आमच्या मालवणी भाषेमध्ये जी सोलकढी केली जाते, अप्रतिम चवीची, लसणीची फोडणी दिलेली किंवा कच्ची लसूण घातलेली, कच्ची मिरची, कच्ची कोथिंबीर, त्यामध्ये आमसूल किंवा आगळ नावाचा एक पदार्थ आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे नारळाचा हातान पिळून काढलेला रस. हा रस आपरसाची जर असेल ना, अरे वा, त्यापेक्षा दुसरं स्वर्गसुख काही नाही. अशी जाड सोलकढी एक घोट गेल्यानंतर त्याची जाणीव एकदम मेंदूला आणि हृदयाला अगदी पार पोटापर्यंत पोचली पाहिजे. तर ती सोलकढी एक डायजेस्टिव्ह म्हणून किंवा एक ॲपेटायझर म्हणून, म्हणजे भूक वाढवणारी, दीपन आणि पाचन अशी दोन्ही कर्म करणारी ही सोलकढी आपल्या जेवणात जेव्हा येते तेव्हा ब्रह्मानंदी टाळी लागलीच म्हणून समजा.
असं सगळं ताट भरगच्च. भरगच्च म्हणजे काय? ओ, भात एवढा गच्च भरलेला आहे, पोटात गेल्यानंतर माझं पोट सुद्धा गच्च होणार.
त्यामुळे
जरा दोन घास कमी जेवायचं, सावकाश जेवा असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा स अवकाश जेवा म्हणजे पोटात थोडीशी जागा शिल्लक ठेवा आणि उठा. संध्याकाळचं जेवण हे दोन घास कमीच जेवावं असं सांगितलेलं आहे. सुरुवात करताना मंत्र म्हटल्याशिवाय सुरुवात करायची नाही. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. आक्रमण. असं जेवून जे समाधान मिळतं, तीनच पदार्थ पण इतके पोटभर जेवलो आम्ही, इतकं सुंदर जेवण, ते पिठलं तर इतकं सुंदर, म्हणजे त्यातला कुळीत माझ्या अगदी मेंदूत जाऊन पोचला आणि त्याच्यातली लसूण माझ्या हृदयात जाऊन पोचली, त्यातली मिरची माझ्या पोटात जाऊन पोचली. ह्या सगळ्या चवी ज्या यावेळेला पोटात आत जातात, शब्द स्पर्श रूप रस गंध, त्याची चव, त्याचा वास, त्याचा स्पर्श आणि गरम गरम वाफाळता आणि आयतं मिळणं <laughs> अन्नपूर्णेला तर आणखीनच चांगलं वाटत असेल. जेवण जेव्हा तयार करून जेवत असतो तेव्हा ते जेवण तयार करण्यामध्येच आपल्या मनाची तृप्ती होत असते आणि शेवटच्या सोलकडीचा घोट घेतल्यानंतर जी तृप्ती असते त्यालाच आयुर्वेदामध्ये प्रसन्नत्व असं म्हटलंय. आणि सगळं जेवण ताट एकदम स्वच्छ झालं पाहिजे, लखलखीत स्वच्छ, म्हणजे घासावंच लागणार नाही एवढं अगदी ओरपून नाही घ्यायचं, परंतु ताटात कुठेही अन्नाचा कण सुद्धा फुकट जाणार नाही याची काळजी घ्यावी. शांतपणे जेवावं आणि जेवल्यानंतर जे जेवण करणारी व्यक्ती असते तिलाही आशीर्वाद द्यायचे, एकदम मस्त झालंय हो, खूप छान, असं जेवण आजपर्यंत मी कधीच जेवलो नाही असं बायकोसमोर बोलायचं नाही. <laughs> हॉटेलमध्ये येऊन जर चांगलं लागत असेल तर मग बायकोच्या शिवाय घरी जाऊन खायला लागणार नाहीत का? यासाठी सावधपणे बोलायचं. शेवटचं वाक्य मात्र बोलायला विसरायचं नाही, अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.